सर. हॅलो ग, थांब जरा. हॅलो.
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 आईला आवाज काय यायला?
अरे आबा, भावड्या बोलतोय.
अरे भावड्या, अचानक एवढा सकाळ सकाळ फोन केला?
अरे काय नाही, कसा आहेस, काय करतोयस?
अरे आम्ही काय रे बाबा, आम्ही गोठ्यातले किड, शेणच काढणार, दुसरं काय करणार? तुझं बरं आहे ना बाबा? नाही म्हटलं नवीन लग्न केलंय, जरा नव्या नवरीला जप बाबा.
अरे होय, आहेच की लक्ष. 6 महिने होतील बघ आता लग्नाला. आणि आबा, तू पण आला असता ना रे, लय बरं वाटलं असतं बघ.
हो रे, तुझी वहिनी गेली तवा तरी तू कुठं आलास र? आणि इथं बी कुणीतरी पाहिजेलच की बाबा.
अरे तसं नाही.
अरे ते समजा ठीक आहे बाबा, 2 वर्ष झालं तू पैसे पाठवतो पाठवतो बोलतोय, तू पैसे बी पाठवा ना. अरे ते पाटलाचे पैसे द्यायचे तर रे बाबा.
अरे आबा, माझ्याकडे पैसे असले तर मी पाठवलं नसतं का? अरे मला इकडं पण बघावं लागतं ना. तर आताच तर माझं लग्न झालं, ते पण बघावं लागतं, घरचं पण बघावं लागतं ना.
अरे ते सगळं ठीक आहे बाबा, पण इथं कुणी थांबतंय का बाबा? समजा गाव तोंडा शेण घालायला लागलंय बाबा, बघ तू बसलाय तिकडं पुण्याला जाऊन, आता मी कुणा कुणाला तोंड द्यायचं?
बरं आबा, ते जाऊ दे सगळं, पण ऐक की, मला एक बोलायचं होतं तुझ्याशी.
हा अरे बोल की मग.
अरे ते आपल्या गावाकडची जमीन आहे ना,
हा त्याचं काय?
अरे ती विकायची होती.
काय शेती आणि विकायची? अरे तू येडाबिडा झाला का रे बाबा?
अरे हे बघ, तर मी तर काय गावाकडे येणार नाही आणि माझी बायको पण येणार नाही. म्हणजे तू ते गावाकडची जमीन विक आणि त्याचे मला पैसे दे, म्हणजे आम्ही इकडे काहीतरी घेतो ना.
काय जमीन विकायची? अरे तू एवढ्या दिवसांनी फोन केलास, मला वाटलं माझी विचारपूस करशील रे तू. तू तर डायरेक्ट वाटण्याची बात करायला लागलास रे बाबा. अरे इथं आपलं गणगोत हाय आणि एवढंच काय तर राहिलंय आणि तू बी ते बी विकायचं म्हणतोयस वैर.
अरे आबा, इकडं मला गरज आहे म्हणून तर बोलतोय ना रे. आता मी शहरात राहतो, आता माझं भागत नाही ना इकडं.
अरे तू असं काय अभद्र बोलायला लागलायस मर्दा.
आणि हे बघ, तुला मी आता स्पष्ट सांगतोय, आपली वाटणी कर, जे काय ते मला पैसे पाठव.
अरे बावड्या, अरे एकदा विचार कर रे माझा तरी. अरे असं नको बोलू तू, एकदा ये रे इकडं.
विषय संपला.
ए बावड्या, अरे ऐक रे, असं आलो. ए बावड्या, काय रे देवा.
राम राम म्हणला आबा. पाणी बिणी असेल द्या की.
पाणी नाही रे बघ राहणार.
काय चाललंय, काय लक्ष नाही तुमचं? हा,
अरे नशिबाला कुरतडत बसलोय, दुसरं काय काय करावं काय बी सुचना बघ.
नशिबाला कुरतडणं एवढं तरी काय झालंय? अहो, सांगा तरी, समजेल तरी म्हणजे.
अरे आपला भावड्या, अरे शेतीची वाटणी मागायला लागलाय राव.
वाटणी मागायला? अरे तिथं गावाकडे फिरकत बी नाही की. आणि मागं तुमची बायको वारली तेव्हा बी तर नाही आलं की ते. आणि आता अचानक शेतीची वाटणी मागायला? आणि मागत असेल तर देऊन टाका, कशाला जीवाला गोरला आला एवढं.
अरे त्या म्हणणं लय सोपं आहे र, पण म्या मेल्यानंतर सगळं त्याचंच आहे की र. अरे मला म्हातारपणी बघायला मला तरी कुणाचा आधार आहे? मी पण त्याच्याच तोंडाकडे बघणार आहे की.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय करता, जेव्हापासून या जमिनीचे भाव वाढले का नाही, लोकांचे डोळे असे चांग झाले चांग, म्हणून चाललंय, बाकी काही नाही.
पोरं मोठे झाले की सगळे नाते गोते विसरतात बघ. पैसा सगळे नाते विसरायला लावतो राव. अरे आई आणि आप्पा गेल्यानंतर त्याला तळ हाताच्या फोडासारखं वाढवलं बघ. त्याला कसलीच कमी नाही केली बरं. मी पुण्यासारख्या ठिकाणी त्याला शिकायला पाठवलं, स्वतःच्या पाया उभा केला बघ. आणि आता मला वाटणी मागायला लागलाय.
कसं असतंय आबा, लोकांची मानसिकता तशी झाली. अहो पैशामुळं नाती गोती फिकी पडली. बाप बेटा ना भैया सबसे बडा रुपया म्हणून चाललं. तुम्ही नका लोड घेऊ, मागत असेल ना देऊन टाका ना, हा मोकळं तुम्ही.
रामा, मी जर त्याला तो लहान असताना तुझं तू बघ म्हणला असता तर चालला असता का रे?
कसं असतंय आबा, कशाला लावताय जीवाला गोऱ्यावर? अहो तुमचं वय तरी काय, 35 आणि 40. एवढ्या वयात जर तुम्ही घोर लावून घेतलं जीवाला तर कसं व्हायचं? हा, अहो तुम्ही मोठे की आमच्या, तुम्ही आम्हाला शिकवायचं की खरं काय खोटं काय कसं वागायचं ना. आता आम्ही तुम्हाला सांगायचं म्हणल्यावर कसं? हा, जास्त काही टेन्शन घेऊ नका. भावडे आल्यावर बोलतो की त्याला, आणि त्याला एवढं तरी माहिती आहे का की तुम्ही शेती ही जी शेतीची वाटणी बघते ना, ती शेती गाण टाकून त्याच्यावर कर्ज काढून त्याला शिकवलं. तुम्ही तुमच्या बायकोचं मंगळसूत्र विकायला कमी केलं ना, माहिती आहे का? जास्त विचार करू नका. हे बघा भावडे मी माझ्याच वयाचा आल्यावर समजून कुठे. हा, एवढा विचार करू नका. गावात वाईट थोडं काम करून आलो. हा, घ्या समजून, जास्त विचार करू नका. आलो.
हॅलो.
हॅलो आबा. अरे कुठे आहेस?
अरे काय नाही, शेतावर गवत काढतोय, बोल की.
बरं बरं. अरे ते जमिनीचं बघितलं का? आहे का कोणी घेणार जमीन?
अरे भावड्या, एवढ्या घोड्यावर लगेच कोणी गिऱ्हाईक भेटतं का वैर? एवढं का म्हणून काय करायला लागलाय तू?
अरे बाबा, अरे बघू बिगू नको, या 10-15 दिवसात विकून टाक आणि माझं मला पैसे दे ना. अरे पैशाची गरज आहे मला.
ए भावड्या, अरे नको असलं खूळ डोक्यात घालू. अरे तुझ्याशिवाय कोण आहे रे मला?
अरे मला माग बघायला कोणी नाही. जे काय आहे ते सगळं तुझंच आहे की र.
ते मला काय माहित नाही बघ.
भावड्या, जरा स्पष्टच बोलतो बघ आता. तुझ्या शिक्षणासाठी तुझ्या वहिनीनं आणि मी कर्ज काढलंय बघ, ते कोण फेडायचं र?
आणि तू आता माझ्या शिक्षणाचं पण काढणार आहेस का?
अरे तसं नव, अरे माणूस काय बोलतय, तू पुण्याला आहे समजा ठीक आहे, पण मी गेल्यावर हे कोण बघणार रे? तुलाच सांभाळायचंय ना. नगा असलं खूप डोक्यात आणू. तू ये र एकदा गावाला, आपण बसू की सामनं सामनं.
अरे बाबा, मला काय माहित नाही ते. अरे आपली तर जमिनीला भाव किती आलाय, आता जमीन तर विकायची बघ आपल्याला.
अरे भावड्या, काय खूळ डोक्यात घालून बसलंय पोरग काय.
ए आबा,
मालक तुम्ही अहो बोलावणं धाडावलं असतं तर मी आलो असतो वाड्यावर.
अरे काय आबा, तुझं काय लक्ष नाही आमच्याकडं? हा
तसं ना काय चुकलं का आमच्याकडनं?
चुकलं? अरे इथं आमचंच चुकलं. अरे तुझी ही सगळी शेती आमच्याकडेच घाण पडली ना. हा, अरे तुझं घर बी आमच्याकडे घाण आहे. अरे एवढंच काय, तुझ्या बायकोची दागिने बी घाण आहे. आणि तू अरे रुपया बी तोंडावर फेकून मारे ना, असं चालतंय वे?
मालक या खेपेला देऊन टाकतो काय ना काय. अहो कालच भावाशी बोलणं झालंय.
भावाशी? अरे 7-8 वर्ष तो गावात नाही आला आणि तू देणार होय तुला पैसे? हा, अरे तुझा भाऊ लागलाय पैशाच्या माग, तो काय येत नाही आता इकडं, तुला सोडलाय असाच बोंबलत.
तसं नव मालक, काय ना काय देतो या खेपेला म्हणलाय, असं बोललाय तो.
देतो. अरे आबा, तुला खायला पैसा नाही घरात आणि तू माझे पैसे देणार आहे होय? हा, आणि गेला रात्रीचाच पळून तर मी काय करू?
मालक, अहो म्या गरीब जरी असलो तर तुमचं एक बी रुपया बुडू देणार नाही बघा मी.
अरे चांगलंच आहे की मग, दे की पैसे दे. एक बी रुपया बुडू देणार नाही. हा, हे बघ आबा, मला आता सगळे पैसे पाहिजेत, नाहीतर हे बघ तुझ्या घराचे कागदपत्र दिसतंय ना? जर पैसे नाही मिळाले ना, अख्खं घर नावावर करून घे. धर. आणि हे आबा, पाटलाच्या पोरांनी धमकी दिली म्हणून गावात बोंबलत बसू नको. गावातली लोक आहे ना, छाट वाकडं करू शकत नाहीत माझी, कळतंय ना? आपला बाप पोलीस आहे, कळलं का? पैशाचं बघ तेवढं. ए आबा, पैशाचं बघ.
गायछापची पुडी बी ना पहिलं एवढी मोठी यायची, आता निवळ एवढीशी झाली. आईला दोन इड बी चलत नाही.
आयला राम्या, पहिल्यासारखी गायच्या मध्ये बी मजा नाही बघ.
अरे बिलकुल नाही ना, या गायछापमध्ये मजा नाही, या गावामध्ये मजा. सगळं वसाट पडलंय मायला.
का बरं?
जे ते उठतंय मुंबई पुण्याला बोंबलं थिंडते, जे ते उठते शहराकडे जाते. आयला गाव वसाट पडलंय राख.
आयला राम्या, मग तू बी जा की शहरात.
मी अरे नको नको बाबा, आपल्याला नाही जमत ते.
हा. का बरं?
उगा रोड डबा उचला MIDC बोंबलटचा, आणि त्या मुंबई पुण्याची लोकल तसली बदा बदा हलतीन बदा बदा घाम, हो आपल्याला नाही जमत बाबा ते.
अरे राम्या, तसं बी तू गावात काय काम करतोयस? जेवायचं आणि गावभर उंडगत फिरायचं. नाहीतर काय, आपल्या गावातले आहेच की पोरी बघायचं पारावर बसून.
अरे तसलं काय नाही र, ते शिल्पी जरा विषय होता म्हणून जर.
मग? आईला राम्या, तिकडं कोणतरी दिसतंय बघ.
हा हा,
त्या झाडाखाली बघ, कोणतरी फास घ्यायला लागलंय.
अरे काय नाही ग, कोण नाही तिकडे.
अरे राम्या, खरंच आहे बघ की.
आईच्या गावात. अरे ते आपला आबा आहे की आबा, आईचा किडा हाणला, ते काय करायला लागले?
आबा!
होय.
आबा! आबा! हात घेऊ नको आबा! आबा!
ए आबा, ए आबा,
ए आबा! आईला राम्या!
ए आबा, ए आबा, ए आबा,
आबा! ए आबा! ए आबा!
अरे तुला कळतंय का आबा? अरे आम्ही लहान आहे पण आज तुला मारावं लागते. काय गरज आहे हे सगळं करायची तुला?
अरे राम्या कबस. अरे आब्या असं करतात वय, झाडाला फाशी घेतात बाबा. अरे आबा असं नको करू ना.
अरे मी करू तर काय करू? तो बावड्या तिकडे जाऊन बसलाय आणि इथं शेती माझ्या सावकाराकडे घाण पडली.
अरे आबा,
मला नाही जगायचं रे, मला नाही जगायचं.
अरे आबा तू जर असा विचार करायला लागलो कसं होईल बरं? असं नको विचार करू. फाशी नाही घ्यायची ना आबा. अरे ते लय वंगाळ असतंय बघ, सगळं आयुष्य बरबाद करतंय ना.
अरे शेतीला भावाला म्हणून शेती विकायची असते वय रे.
अरे आबा तसं नाही रे.
माझ्या आई आप्पाचं स्वप्न होत, राख रांगोळी झाली रे या पैशाने, राख रांगोळी.
अरे आबा नको रे असं विचार करू. आबा आम्ही आहे ना, आपण करू ना काहीतरी. ए राम्या तेव्हा त्याला फोन लाव बरं.
तेच करतो आबा, टेन्शन घेऊ नको. त्या भावड्याला मी समजवतो, तू टेन्शन घेऊ नको. हॅलो, अरे भावड्या, अरे कुठे? अरे काही बी कर पण आज च्या आज तू गाडीत बस. अरे नाही सुट्टी बिट्टी काय सांगायला लागलाय?
अरे शेतीला भावाला म्हणून शेती विकायची नसती रे. अरे ही आपली आई आहे रे, आईला कुणी विकत नसतंय रे. काय होत माझं मलाच माहिती, मला नाही सांगायचं.
अरे ते आबा तिकडं फाशी घ्यायला लागले, फाशी, कळते तुला? अरे काहीच नको सांगू, तू ये पहिलं गावात ये यार. हा प्लीज प्लीज, लवकर लवकर लगेच, आजच बस, आज. चल बाय.
अरे भावड्या आबा गेला की रे. अरे भावड्या आपला आबा गेला की रे.
आबा, का अरे असं केलं.
अरे बावड्या, त्यानं तुझ्यासाठीच तर सगळं शेत घाण टाकलं होतं, तू चांगलं शिकावं म्हणून. अरे काल आम्ही पारावर बसलो होतो आणि आपण तिथं झाडाला फास घ्यायला निघालेलं रे.
या बा, आज नव्हतं करायला पाहिजे. त्या जमिनी पायी तुझा जीव गेला ना, माझ्या हट्टापायी तुझा जीव गेला ना.
जमीन. आजकालची मुलं आपल्या आई वडिलांना तुम्ही बरे आहात ना, तुम्ही कसे आहात, तुम्हाला काय हवंय हे कधीच विचारत नाही. ते विचारतात तुम्ही आमच्यासाठी काय केलंय, तुमच्याकडे किती प्रॉपर्टी आहे, तुम्ही आमच्यासाठी काय कमवून ठेवलंय. आपण आपल्या आई वडिलांना पैशांपेक्षाही खरंच खूप कमी किंमत देतो का, याचा खरंच विचार करायला पाहिजे.